बाहेर जर पाऊस पडत असेल ना तर आपल्याला घरामध्ये नक्कीच काहीतरी गरमागरम चटपटीत आणि कुरकुरीत असं खावंसं वाटतं, हो की नाही? आणि हे माझंच नाही, प्रत्येकाचं आहे असं मला वाटतं. तर झटपट आणि एकदम कुरकुरीत क्रिस्पी असे होणारे ब्रेड पकोडे आज मी बनवणार आहे. एकदम डिफरंट स्टाईलने आहेत हे. रेसिपी अजिबात फसणार नाही, पण चवीला एकदम खतरनाक आणि जबरदस्त असणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. इथे मी दोन बटाटे घेतले आहेत. बटाटे व्यवस्थित साफ करून घेतले आहेत. याची साल पूर्णपणे मी काढून घेणार आहे. बटाटे स्वच्छ करून घ्यायचे. त्यानंतर इथे मी एका बाउलमध्ये पाणी घेतलं आहे आणि या पाण्यामध्येच बटाटे पूर्णपणे किसून घेणार आहे मी. बटाटा जर आपण कापलं तर ते लगेच लाल पडतं, तुम्हाला पण माहिती आहे. आणि त्याच्यामुळे मी इथे खाली वाटीमध्ये या बाउलमध्ये पाणी घेतलं आहे, जेणेकरून हा जो किस आहे ना तो लाल होऊ नये आणि असाच पांढरा शुभ्र राहावा. अच्छा, असं पांढरं शुभ्र राहावं म्हणून काही नाही याचं एवढं, पण फक्त तो लाल पडू नये म्हणून. आता एक दोन वेळा मी छान धुवून घेणार आहे, त्याचं जेही स्टार्च आहे ना एक्स्ट्राचं ते निघून जावं म्हणून. त्यानंतर इथे मी हिरवी मिरची घेतली आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा घेतला आहे. जर कांदा लहान असेल तर दोन घ्या तुम्ही. कांदा पाहू शकताय खूप मोठा होता हा, मला वाटतं पाव किलोचा तर एकच कांदा असेल हा. तर कांदा कोथिंबीर घेतली आणि रफली चॉप केला आहे, पातळ स्लाइस केले आहेत मी. त्यानंतर आता जो बटाटा किसून घेतला होता त्या बटाट्याचं सर्व पाणी काढून घ्यायचं आहे. आता आवश्यकतेनुसार बेसन पीठ घालत घालत इथे छान असा एक पीठ आपण मळून घेतो ना भज्यासाठी, तसं पीठ इथे मळून घ्यायचं आहे. याच्यामध्ये कोथिंबीर, कढी सॉरी हिरवी मिरची ॲड केली आणि कांदा जो आहे ना त्याचे स्लाइस जे आहेत ना ते असे मी सेपरेट करून घेतले, जेणेकरून ते व्यवस्थित होतील आणि कोटिंग व्यवस्थित होईल ब्रेडला त्याने. इथे मसाले म्हणाल तर हळद, लाल तिखट, धना पावडर, मीठ चवीनुसार आणि चिली फ्लेक्स जर असतील तर घाला, नाही तर काही हरकत नाही. माझ्याकडे होते म्हणून मी टाकले आहेत. बाकी याला जिरा, ओवा वगैरे काही लागत नाही, काहीच नाही, पण खायला खूप छान लागतात हे पकोडे. मी सांगते, जर तुम्ही या पद्धतीने केलेत ना, बाकीच्या जुन्या जेवढ्या पण ब्रेडच्या पकोड्यांच्या रेसिपीज आहेत ना त्या सगळ्या तुम्ही विसरून जाल आणि नेहमी याच पद्धतीने कराल. कारण याचा असं आहे की याच्यामध्ये ब्रेड जो आहे ना तो एकदम क्रिस्पी राहतो आणि ब्रेड पकोडा जो नंतर काही वेळानं बघा सॉफ्ट पडतो किंवा खाताना खूप ऑइली ऑइली होतं, तर तसं अजिबात होणार नाही. तर इथे मी ब्रेड घेतला आहे, आवश्यकतेनुसार घ्यायचा आहे आणि या पद्धतीने काप करून घ्यायचे आहेत त्याचे असे. तर मी वेगळा शेप देणार आहे त्यामुळे असे काप करून घेत आहे याचे. तर हे शेपला वेगळे आणि खायलाही वेगळे, तर थोडं वेगळं काहीतरी आपण ट्राय करतोय याचा अनुभव यावा इथे म्हणून फक्त हे आहे. अदरवाईज तुम्ही याला पूर्ण ब्रेडला कोटिंग करून मोठं असं करू शकता, पण मला या पद्धतीनेच करायचं होतं म्हणून मी असं करत आहे.
आता जे काही पीठ आहे ना ते या पद्धतीने व्यवस्थित सर्व ब्रेडला कोटिंग करून घ्यायचं आहे त्याचं. आणि कोटिंग करून झाल्यानंतर व्यवस्थित प्रेस करायचं आहे सर्व काही या पद्धतीने. हलकंसं साईडने कांदा वगैरे आहे ना थोडंसं बाहेर मी सोडलं आहे, कारण कसं थोडं क्रिस्पी कुरकुरीत होतील मस्त असे. कारण कांदा भजी आपण करताना बघा कांदा जेवढा सुट्टा सुट्टा राहील ना त्या भज्यांमधला तेवढाच तो क्रिस्पी आणि कुरकुरीत होतो. तर त्या पद्धतीने मी थोडंसं इथे साईडला राहू दिला आहे कांदा वगैरे. बटाटा पूर्णपणे चिटकला आहे, कारण बटाट्यामध्ये जे मॉइश्चर असतं ते रिलीज होतं आणि त्यामुळेच या पिठामध्ये पाणी अजिबात घालण्याची गरज पडत नाही. पूर्णपणे त्या जे बटाटा कांदा त्याच्यामध्येच पीठ मी व्यवस्थित असं भिजवून घेतलं आहे. तर इथे आता तयार झाले आहेत बघा, गोल्डन ब्राऊन रंगाचे होईपर्यंत छान मीडियम गॅसवरती तळून घ्यायचे आहेत. गॅस जास्त फास्ट करायचा नाही. आणि मस्त असे सोनेरी रंगाचे एकदम क्रिस्पी आणि कुरकुरीत असे पकोडे आपल्याला हे तयार करून घ्यायचे आहेत. आहे की नाही मस्त मज्जा, म्हणजे बाहेर पाऊस पडतोय आणि आपल्याला खाऊ वाटलं की लगेच बनवायचं, हे काहीही वेळ लागत नाही, अगदी काही मिनिटात बनणारी रेसिपी आहे. आणि खायला तर अशी की तुम्हाला बाहेर सुद्धा भेटणार नाही अशी रेसिपी आहे ही. तर एकदा तुम्ही नक्कीच ट्राय करा असं मी म्हणेन. तर इथे मी सर्व या पद्धतीने तयार करून घेतले आहे, तुम्ही पाहू शकताय. दिसायला जेवढी टेम्पटिंग आहेत ना तेवढेच खायला देखील खतरनाक आहेत आणि खूप कुरकुरीत राहिले बरं का, अगदी शेवटपर्यंत कुरकुरीत होते हे आणि खूप छान लागले. एकदा नक्कीच ट्राय करा. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच सांगा आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्हाला माझ्या रेसिपी आवडतात की नाही हे मला कमेंट करून नक्कीच सांगा, कारण तुम्ही व्हिडिओ पाहताय, लाईक देखील करताय, पण तुमच्या कमेंटच नसतात. त्यामुळे एक कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला व्हिडिओ कसे वाटत आहेत ते. तर चला भेटूयात अशा छानशा रेसिपी बरोबर. तोपर्यंत नमस्कार, टेक केअर अँड बाय.